नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. राष्ट्रवादीचे माऊली सरकटे यांच्याकडून सत्कार तर मंठा अर्बन बँकेकडून पत्रकारांना दोन लाखाचा सुरक्षा कवच. मंठा तालुक्यातील तळणी येथील ग्रामपंचायत कार्यालयात दर्पण दिनानिमित्त मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच गौतम सदावर्ते व प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच विश्वनाथ सिंग चंदेल, तंटामुक्ती अध्यक्ष रितेश भैया चंदेल, ग्रामसेवक राजेंद्र डोईफोडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जालना जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे यांनी केले. तसेच दर्पण दिनानिमित्त तळणीतील पत्रकार यांचा शाल, श्रीफळ, डायरी व पेन देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना ज्ञानेश्वर माऊली सरकटे म्हणाले की, आजही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्याबरोबर ग्रामीण समस्यांना वाचा फोडून गावाच्या विकासात पत्रकारांची मोठी मदत होते, असेही सरकटे म्हणाले. सरपंच गौतम सदावर्ते बोलताना म्हणाले की, पत्रकार सर्वसामान्याचा आवाज मांडून शासन प्रशासनाला जागे करण्याचे काम करतात, असेही सदावर्ते म्हणाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अमोल राऊत यांनी केले तर आभार ग्रामसेवक श्री डोईफोडे यांनी मानले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे लिपिक श्री रमेशराव सरकटे, मांगेलाल चव्हाण, कुंडलिकराव वाकळे, ग्रामपंचायत सदस्य नागेश गणेश सदावर्ते, सेतू सुविधा केंद्र चालक संतोषराव खंदारे, गोपाल सरकटे, विष्णू कांबळे यांची उपस्थिती होती. याचबरोबर मंठा ग्रामीण बँकेकडूनही पत्रकारांना विमा कवच सरकटे, मंठा ग्रामीण कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी तळणी शाखेचे संचालक नितीन साहेब सरकटे यांनी दर्पण दिनानिमित्त तळणीतील पत्रकारांना ग्रामीण भागात काम करताना संरक्षण म्हणून एक वर्षासाठी दोन लाखाचा विमा कवचाचा मोफत लाभ दिला जाईल, असे त्यांनी सांगितले. यावेळी सतीश सरकटे, किशोर सरकटे, नाथसिंग सोळंके, गणेश लाड, भागवत खुळे यांचीही उपस्थिती होती. याचबरोबर आमचे सहकारी मित्र अमोल राऊत यांची डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीकडून, आमच्या तळणी ग्रामपंचायतकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही नेहमी सर्व आपल्या तळणीतील पत्रकार सामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देत असता आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून. हा प्रथमतः तुमचा व्याख्यानजोगा व गर्व असा वाटणारा पत्रकारिता ही तुमच्या लेखणीच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस सामान्यांना न्याय मिळवून देतात. प्रत्येक शैक्षणिक, सामाजिक, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही आपल्या बातम्याच्या माध्यमातून प्रत्येकाला न्याय मिळवून देणं, प्रत्येकांचं अवलोकन करणं हे सदाच मी पाहत आलेलो आहे. या निमित्तानं दर्पण दिनानिमित्त तुम्हाला प्रथम पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा देतो व तळणीतील सर्व दबंग पत्रकारांना, सर्व आमच्या ग्रामपंचायत.